Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या दृष्टीनं, त्यांच्या आमदारांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची सुनावणी आज सुप्रीम कोर्टामध्ये पार पडणार होती. मात्र पुन्हा एकदा तारीख ते तारीख मिळालेली आहे आणि आता कदाचित सप्टेंबरमध्ये या प्रकरणी पुढची सुनावणी होऊ शकते. अर्थात या सगळ्याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे विधानसभा निवडणुकांची. विधानसभा निवडणुका पुढच्या दोन महिन्यामध्ये होऊ शकतात, त्यामुळे सगळेच पक्ष जोमानं कामाला लागलेत आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळ्या पक्षांची धाकधूकही वाढलेली आहे. सुप्रीम कोर्टातून जो काही निर्णय येईल त्यावर या सगळ्या पक्षांची भिस्त आहे. निकाल कुणाच्या बाजूने लागतोय या सगळ्याची धास्ती या सगळ्या पक्षांना आहे. मात्र हा निकाल नेमका कधीपर्यंत लागू शकतो, आज कोर्टानं नेमकं काय संकेत दिलेले आहे आणि आज कोर्टानं नेमकं काय म्हटलंय आणि या अनुषंगानं पुढची तारीख कधीपर्यंत मिळू शकते, या सगळ्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे आणि हीच माहिती आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. सिद्धार्थ सर, तुमचं स्वागत आहे या लाईव्हमध्ये. आज सुप्रीम कोर्टानं पुन्हा पुढची तारीख दिलेली आहे, मात्र प्रश्न हाच आहे की सुप्रीम कोर्टानं आज पुढची तारीख देताना नेमके काय संकेत दिलेत, कारण अर्थातच सगळ्यांना प्रतीक्षा त्याच गोष्टीची आहे की पुढची तारीख कधी होऊ शकते, पुढची सुनावणी कधी लागू शकते आणि विधानसभेआधी ही सुनावणी होऊ शकते का?
बघा, आज सुप्रीम कोर्टात जरी हे मॅटर चाललं नाही, कारण एक दुसरं मॅटर आज पूर्ण दिवस चालणार होतं, पण खूप एक मोठा संकेत सुप्रीम कोर्टाने दिला आहे.
हम्म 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 हम्म
आज अनुक्रमांक सातला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण होतं आणि सात पॉईंट एक ला एनसीपी आमदार अपात्रता प्रकरण होतं.
हो
आता शिवसेनेमध्ये नार्वेकरांनी निकाल हा दिला जानेवारी दहा जानेवारी, त्याच्या विरुद्ध लगेचच भरत गोगावले हे एकनाथ शिंदेच्या वतीने मुंबई हायकोर्टात गेले आणि सुनील प्रभू हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने सुप्रीम कोर्टात आले.
हम्म हम्म हो
सुप्रीम कोर्टाने जानेवारीमध्येच नोटीस इश्यू केली eknath shinde आणि त्यांच्या एकोणचाळीस आमदारांना, आणि त्याच्यात आतापर्यंत घडामोड अशी झाली आहे की eknath shinde आणि त्यांच्या आमदारांनी उत्तर लेखी उत्तर सादर केलेलं आहे कोर्टासमोर.
हम्म हम्म
तर आज कोर्ट म्हणलं की ह्याच्यात प्लीडिंग्स कम्प्लीट आहेत आणि आता दोन्ही बाजूला सांगितलं गेलं आहे शिवसेना प्रकर आमदार अपात्रता प्रकरणामध्ये की तुम्ही तुमचे रिटर्न कंपायलेशन आम्हाला सबमिट करा, म्हणजे तुमचे जे मेन मुद्दे आहेत आर्ग्युमेंटचे तुम्ही कोर्टाकडे सबमिट करा आणि एक ते दोन दिवसात आम्ही तुम्हाला दोन ते तीन आठवड्यानंतरची तारीख देऊ.
हम्म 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 हम्म
म्हणजे सप्टेंबर मध्ये ही तारीख अपेक्षित आहे. अजून पण सुप्रीम कोर्टाला ठरवायचं आहे की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल, पण सुप्रीम कोर्टाने आज संकेत स्पष्ट दिलेले आहेत. आणि मागच्या वेळेसच शिवसेनेच्या प्रकरणात वेकेशन्सच्या आधी सुप्रीम कोर्टाने ओरिजिनल फाईल पण राहुल नार्वेकरांकडून मागितली होती. त्यामुळे हे प्रकरण सुप्रीम कोर्टातच चालेल अशी पूर्ण शक्यता आहे आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये याचा निकाल पण येऊ शकतो. आता राष्ट्रवादीचं प्रकरण जे आहे त्याचा निकाल राहुल नार्वेकरांनी फेब्रुवारीमध्ये दिला आणि अनिल भाईदास पाटील हे अजित पवारांच्या वतीने हायकोर्टात गेले आणि जयंत पाटील हे शरदचंद्र पवार यांच्या वतीने सुप्रीम कोर्टात आले, पण ते आले कधी? निकाल फेब्रुवारीमध्ये आले, मे मध्ये मे मध्ये सुट्ट्या होत्या सुप्रीम कोर्टाला दीड महिन्याच्या. तर आठ जुलैला जसं सुप्रीम कोर्ट वेकेशन संपले, आठ जुलैला हे मॅटर मेन्शन करण्यात आलं. एकोणतीस जुलैला याच्यात सुनावणी झाली छोटीशी आणि त्याच्यात नोटीस इश्यू केली ajit pawar आणि त्यांच्या एक्केचाळीस आमदारांनी. तर आज एनसीपी प्रकरणात कोर्ट म्हणलं की त्यांना मागच्या आठवड्यात तर चार आठवडे दिले गेले आहेत, तर अजितदादा त्यांच्या आमदारांना सांगितलंय की तुम्ही तीन आठवड्याच्या आत तुमचं उत्तर सादर करा. आणि ह्याच्यात एक आज मजेशीर प्रसंग घडला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे एक वकील आहेत, त्याची टीम आहे वकिलांची, तर त्यातले एक वकील सरन्यायाधीशांना म्हणले की नाही तुम्ही तारीख द्या, खूपच विलंब होतो. ते एका ह्यांनी बरोबर आहे, पण सरन्यायाधीश तात्पुरते थोडे संतापले आणि ते म्हणले की मग तुम्हीच इथे येऊन बसा आणि तारखा द्या, कारण ते म्हणले आमच्यावर पण वर्कलोड आहे, आम्ही तुम्हाला एक दोन दिवसात नक्की तारीख देऊ. त्याच्यानंतर सरन्यायाधीशांनी परत सांगितलं की दोन ते तीन आठवड्यात हे प्रकरण लिस्ट होईल. आता आपल्याला बघावं लागेल की आज जरी ते एका पाठोपाठ होते प्रकरण, तर पुढच्या वेळेस शिवसेनेचं वेगळं ऐकलं जाईल आणि एनसीपीचं वेगळं, किंवा परत सप्टेंबरमध्ये एकत्रितपणेच हे प्रकरण ऐकले जातील आणि त्यावेळेस ठरवलं जाईल की म्हणजे हे प्रकरण हायकोर्टात ajit pawar आणि एकनाथ शिंदेना वाटतंय की हे हायकोर्टात चालावं, कारण कायद्याप्रमाणे अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध तुम्हाला हायकोर्टातच जावं लागतं. पण आधी असे प्रसंग घडलेले आहेत की सुप्रीम कोर्टामध्ये पण चार पाच वेळेस डायरेक्टली प्रकरण एंटरटेन केले गेले आहेत. आणि sharad pawar आणि उद्धव ठाकरेंचं हेच आहे की सुप्रीम कोर्टात आला की लवकर प्रकरण निकालात येईल आणि हायकोर्टात गेलं तर मग परत प्रकरण लांबणार, मग त्याच्या विरुद्ध कोणतरी अपीलमध्ये येणार. कारण जर कोण डिस्क्वालिफाय ठरवलं गेलं सुप्रीम कोर्टाकडून तर हे डिस्क्वालिफिकेशन असेल फक्त विधानसभा भंग होईपर्यंत किंवा तिचा कार्यकाळ संपेपर्यंत. आता विधानसभेचा आपल्या कार्यकाळ संपतोय सव्वीस नोव्हेंबरला, सरन्यायाधीश रिटायर होत आहेत दहा नोव्हेंबरला, तर त्याच्या आधी जे प्रलंबित प्रकरण आहेत त्याच्यावर निकाल हे सरन्यायाधीश देतीलच. त्यामुळे आता ह्याचा निकाल सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये कधी येतो, इलेक्शनच्या आधी येतो नंतर येतो ते आपल्याला सांगता येत नाही. पण जरी कोण अपात्र ठरवलं गेलं तर ते सांकेतिकच असेल, पण ते अपात्र तर ठरवले जातील. म्हणजे पुढची निवडणूक त्यांना लढवता येईल, पण काही दिवसांसाठी किंवा एखाद्या महिन्यासाठी तर ते नक्की अपात्र होतील.
हो. सर, तुम्ही जसं म्हणताय की जरी निकाल आला, आमदार अपात्र झाले तरी ते सांकेतिक असेल, मात्र दोन्ही बाजूनी जर आपण विचार केला, ठाकरे गट, sharad pawar गट यांच्या बाजूने निकाल लागला तर नेमके त्याचे परिणाम कसे होऊ शकतील आणि शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्या बाजूने जर निकाल लागला तर त्याचे परिणाम या आगामी निवडणुकीवर कसे होऊ शकतील, कसं त्याचं प्रतिबिंब पडू शकतं या निवडणुकीमध्ये?
बघा, जर ठाकरे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांच्या बाजूने निकाल लागला तर साहजिक आहे की त्यांचे आमदार हे डिस्क्वालिफाय ठरवले जातात.
हम्म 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 हम्म
आता त्यांच्या आमदारांमध्ये थोडी अनइझीनेस त्यांचा असेल, कारण जर निकाल शक्यता आहे की सुप्रीम कोर्ट नार्वेकरांचं मान्य करणार नाही आणि कुठल्या तरी एका बाजूला, जास्त करून eknath shinde आणि ajit pawar यांच्या बाजूला ते डिस्क्वालिफाय करू शकतात असं मला तरी वाटतंय.
हो. हम्म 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 बरं.
पण मग त्याच्या आधीच जर काही आमदारांनी परत साईड बदलली असंही होऊ शकतं, तर त्यामुळे त्यांच्यावर ते मेंटल प्रेशर तर असेलच.
हम्म हम्म हम्म
शक्यता खूप कमी आहे की सुप्रीम कोर्ट हा निकाल eknath shinde किंवा ajit pawar यांच्या बाजूने देईल, कारण नार्वेकरांनी मोठ्या चतुराईनी कोणालाच डिस्क्वालिफाय केलेलं नाही.
बरं. हम्म
पण जे कारण त्यांनी दिलेले आहेत, कारण मागणी नार्वेकरांकडे दोन्ही बाजूंनी होती, दोन्ही पक्षांमध्ये दोन्ही बाजूंनी की तुम्ही ह्यांना करा, हे म्हणत होते ह्यांना करा, आणि त्यांनी कोणालाच केलं नाही.
हम्म हो. हम्म
त्यामुळे सुप्रीम कोर्ट जेव्हा निर्णय देईल तेव्हा खूप कमी शक्यता आहे की तो नार्वेकरांचाच निर्णय कायम ठेवतील सुप्रीम कोर्ट.
हम्म हम्म हम्म
सुप्रीम कोर्ट कोणाला तरी डिस्क्वालिफाय करेलच आणि त्याच्यानंतर नेमकं त्यावेळेस तिकीट वाटप, इलेक्शन वगैरे असू शकतं. तर त्याच्या आधी पण ह्या आमदारांवर दडपण नक्की असेल की जर त्यांनी आत्ताच जर बाजू बदलली, आणि हे तर ते राजकारणाचा विषय आहे.
हम्म
आणि तुम्ही एक लक्षात घ्या, हे आमदार अपात्रतेसंबंधीचं झालं.
हम्म हम्म हो.
पक्ष आणि चिन्ह, आता शिवसेनेचं तुम्हाला आठवत असेल फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निकाल दिला इलेक्शन कमिशननी.
बरोबर. हम्म हम्म
उद्धव बाळासाहेब ठाकरे सुप्रीम कोर्टात आले, त्यांना स्थगिती मिळाली नाही, पण सुप्रीम कोर्टाने नोटीस इश्यू केली, त्याच्यात पूर्णपणे प्लीडिंग कम्प्लीट आहे आणि त्याची सुनावणी आता चौदा ऑगस्टला आहे.
हो. हम्म हो हो.
त्याच्यात जवळजवळ आठ महिने सुनावणीच झालेली नाही.
हम्म हम्म
त्यामुळे चौदा ऑगस्टला पण शिवसेना पक्ष आणि चिन्हासंबंधी पण आपल्याला काहीतरी एखादी तारीख फार तर फार पडेल आणि त्याचा पण निकाल एक दोन महिन्यात अपेक्षित आहे. आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची तारीख खरं आज होती, पण ती काही कारणास्तव जस्टिस सूर्यकांतांसमोर लिस्ट झालं नाही मॅटर, तर ते मॅटर आता सत्तावीस ऑगस्टला आहे.
हम्म
तर आता ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेसंबंधी काही ना काहीतरी घडामोड घडामोडी नक्की होतील.
हम्म हम्म
आतापर्यंत लोक खूप वाट बघतायत आणि लोकांना वाटत आहे की खूप विलंब होतोय, पण सुप्रीम कोर्टात कसं असतं, बरेच वेळेस काहीच होत नाही, एकदम जर झालं तर एकदम पटपट ते गोष्टी घडू शकतात.
हो.
तर आता ही वेळ आलेली आहे.
हम्म हम्म
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नक्की काहीतरी घडेल. आता ते कोणाच्या बाजूने निकाल जाईल ते असं न्यायाधीशांनाच माहित आहे.
नक्कीच. आणि सप्टेंबर ऑक्टोबर खूप क्रुशल वेळ असणार आहे, कारण एका बाजूला प्रचार प्रचाराला वेग येणार आहे, सगळे पक्ष आता प्रचंड बिझी होणार आहेत आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टामध्ये वेगवान घडामोडी घडू शकणार आहेत. मात्र सर, आज जे काही झालं म्हणजे सरन्यायाधीशांनी सांगितलं की शिवसेनेच्या कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे, मात्र राष्ट्रवादीच्या वतीनं कागदपत्रांची पूर्तता होत नाही. ajit pawar गटाच्या बाजूनं त्यांच्या वकिलांची अशी मागणी होती की आम्हाला अधिकचा कालावधी मिळायला हवा.
आवाज
एका बाजूला कुठेतरी वेळकाढूपणा केला जातोय ajit pawar गटाच्या वतीनं आणि जशी त्यांची मागणी आहे की हायकोर्टामध्ये हे प्रकरण सुना म्हणजे याच्यावर सुनावणी झाली पाहिजे, एकूणच विलंब करण्याचा प्रयत्न केला जातोय का ajit pawar गटाच्या बाजूनं?
बघा, एक लक्षात घ्या, शिवसेनेचा निकाल आमदार अपात्रतेचा दहा जानेवारीला दिला नार्वेकरांनी.
हम्म हम्म हो हो
त्याच्यानंतर लगेचच भरत गोगावले हायकोर्टात गेले आणि सुनील प्रभू हे सुप्रीम कोर्टात आले.
हो हो
मग ते प्रकरण अजून प्रलंबित आहे तिथे, हे आज पण आपण जे बोलत आहोत.
हम्म हो हो
आणि राष्ट्रवादीचा निकाल नार्वेकरांनी फेब्रुवारीमध्ये दिले दिला.
हो
लगेचच अजितदादांच्या वतीने अनिल भाईदास पाटील हे हायकोर्टात गेले, पण शरदचंद्र पवार यांनी जयंत पाटलांमार्फत सुप्रीम कोर्टात यायला ते फेब्रुवारीमध्ये नाही, ते सुप्रीम कोर्टात मे मध्ये आले.
हम्म हम्म हो.
आणि मे मध्ये सुप्रीम कोर्टाला दीड महिन्याचं वेकेशन होतं, मॅटर त्यांनी फाईल केलं.
हम्म
आठ जुलैला जेव्हा सुप्रीम कोर्ट परत वेकेशन नंतर बसलं तेव्हा मेन्शन करण्यात आलं आणि आता त्याच्यात एकोणतीस जुलैला नोटीस इश्यू झाली.
हम्म हम्म
म्हणजे विलंब हा पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत अजितदादा करतायत, कारण शरदचंद्र पवारांनी याचिका दाखल केली मार्चमध्ये इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध आणि अजित पवारांना सांगितलं गेलं होतं चार आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर सादर करा, त्यांनी ते अजून केलेलं नाहीये.
हम्म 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 हम्म
पण आमदार अपात्रतेसंबंधी शरदचंद्र पवार हेच थोडे उशिरा आलेले आहेत सुप्रीम कोर्टात, त्यामुळे आता त्यांची प्रक्रिया ही आत्ता सुरू झालेली आहे आणि शिवसेनेची प्रक्रिया ही संपलेली आहे, आता फक्त फायनल आर्ग्युमेंट्सच बाकी आहे.
बरं हम्म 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 सर, आणखी एक प्रश्न होता. आपण जे शिवसेना नाव आणि पक्षाचं चिन्ह या दोन्ही संदर्भात बोलत होतो, चौदा ऑगस्टला त्या संदर्भात सुनावणी होणार आहे. मात्र काही दिवसांपूर्वी अनिल परब आमच्या ऑफिसमध्ये आलेले होते आणि त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी असं म्हटलेलं होतं की आमचा जो चोरीला गेलेला माल आहे तो आम्हाला आधी मिळवायचा आहे आणि त्यानंतर आम्ही ठरवणार की आम्ही कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवायची. जरी आम्हाला शिवधनुष्य परत मिळालं तरी आम्ही त्यानंतर ठरवणार आहोत की आम्हाला खरंच त्या चिन्हावर निवडणूक लढवायची आहे की आता लोकसभेला ज्या चिन्हावर निवडणूक लढवली त्या संदर्भात आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. जर सुप्रीम कोर्टानं अशा प्रकारचा निर्णय ठाकरेंच्या बाजूने दिला, त्यांना पक्षाचं नाव आणि चिन्ह परत मिळालं, तर त्यांना काही बंधनकारक असतं की त्यांनी आगामी निवडणुका त्या चिन्हावर लढवायच्या का तो पक्षाचा पूर्णपणे निर्णय असतो?
बघा, ह्याच्यात काय आहे की इलेक्शन कमिशन विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार हे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत.
हम्म. हो.
ते म्हणतायत की आम्हाला हा निर्णय मान्य नाहीये.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर इलेक्शन झाले मध्ये लोकसभेचे आणि त्याच्यात त्यांना मशाल आणि तुतारी हे चिन्ह दिलं गेलं.
हो.
आता त्यांचा प्रयत्न काय असणार आहे, इलेक्शन कमिशननी चूक केली आणि सुप्रीम कोर्टाकडून त्यांना असा निर्णय पाहिजे आहे की नाही, इलेक्शन कमिशनचं चुकीचं होतं आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह हे uddhav thackeray आणि sharad pawar यांनाच मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म हम्म.
आणि अनिल परब एका यांनी बरोबर म्हणले की नंतर आम्ही ठरवू.
हम्म.
एकदा जर सुप्रीम कोर्ट म्हणलं की चिन्ह हे ajit pawar आणि एकनाथ शिंदेकडे नाही राहू शकत, ते जरी ह्यांच्याकडे परत आले तर नंतर हे ठरवतील ना, मग धनुष्यबाण किंवा घड्याळच ठेवायचं किंवा मग तुतारी आणि मशाली.
हम्म. हम्म.
पण त्यांचा प्रयत्न असा असेल की हे चिन्ह कसं आमच्याकडे येईल आणि मग आम्ही अर्ज करू की आम्हाला जरी हे आमच्याकडे आलेलं आहे, आम्हाला हे नको आहे आणि आम्ही मशाल आणि तुतारीवर खुश आहोत.
हम्म.
पण त्यांचा प्रयत्न आहे की ajit pawar आणि एकनाथ शिंदेकडून घड्याळ आणि धनुष्यबाण हे काढून घेण्यात यावं, हा नक्की त्यांचा प्रयत्न आहे आणि ते साहजिकच आहे.
हम्म हम्म. सर, पुन्हा एकदा एक मला प्रश्न शेवटचा विचारायचा आहे तुम्हाला, तो विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज जे काही घडलेलं आहे सुप्रीम कोर्टात, जी पुढची तारीख मिळालेली आहे, आपण अनेक प्रेक्षकांचे प्रश्न हेच येतात की विधानसभेआधी खरंच आपण अपेक्षा करायची का की या संदर्भातला फायनल निकाल येईल का पुन्हा एकदा तारीख पे तारीखच मिळेल? कारण चंद्रचूड यांचा कालावधी जसं तुम्ही सांगताय की दहा नोव्हेंबर आहे, मात्र विधानसभेचा कालावधी त्यानंतर संपतोय, मात्र निवडणुका त्याआधीच लागतील, आचारसंहिता लागेल. अशा वेळी नेमकं काय होऊ शकतं? विधानसभेआधीच अपेक्षा करायची का की या संदर्भात फायनल निकाल येऊ शकतो?
आज तसे संकेत पण सरन्यायाधीशांनी दिलेले आहेत की पुढच्या सुनावणीच्या दरम्यान पुढच्या डेटला सुनावणी होईल किंवा एखादी अजून तारीख, म्हणजे त्यांनी असे न बोलता असे संकेत दिलेले आहेत की सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये आम्ही हे प्रकरण तडीस लावू, पूर्णपणे ऐकू आणि निकाल देऊ.
हम्म हम्म हम्म
आता तो निकाल कधी येतो एक्झॅक्टली आपल्या इलेक्शन, कारण सुप्रीम कोर्ट तसा विचार करत नाही.
हम्म
तुम्हाला आठवत असेल राहुल नार्वेकरांना सांगताना सुप्रीम कोर्ट म्हणलं होतं की तुम्ही लवकर निर्णय द्या, कारण जर विधानसभेचा कार्यकाळ संपला तर ह्याला काय अर्थ राहणार नाही.
हो
आता राहुल नार्वेकरांना डेडलाईन त्यांनी दिली जानेवारी फेब्रुवारीची, त्यांनी निर्णय दिला. काही कारणास्तव सुप्रीम कोर्टात हे प्रकरण लांबलं आहे, पण नक्कीच सरन्यायाधीश रिटायर व्हायच्या आत निकाल देतील.
हो हम्म
आणि आज त्यांनी न बोलता संकेत, मी कोर्टात होतो तर त्यांच्या बॉडी लँग्वेज वरून असं वाटत होतं की शिवसेनेच्या बाबतीत तरी निकाल हा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये अपेक्षित आहे
हम्म
आमदार अपात्रते प्रकरणाचा. आणि चौदा ऑगस्टला पक्ष आणि चिन्हाची पण शिवसेनेची तारीख आहे आणि सत्तावीस ऑगस्टला जस्टिस सूर्यकांतांसमोर एनसीपी पक्ष आणि चिन्हाची तारीख आहे. तर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये या दोन्ही प्रकरणामध्ये पक्ष आणि चिन्ह आणि आमदार अपात्रतेसंबंधी काही ना काहीतरी निर्णय हा सुप्रीम कोर्ट नक्की देईल अशी मला ठामपणे खात्री वाटायला लागली आहे.
हम्म सर, खूप मोठा हो, म्हणजे तुम्ही खरं तर खूप सोप्या शब्दात हा सुप्रीम कोर्टाच्या आजच्या सुनावणीमध्ये जे काही झाले त्याचा संकेत आणि अर्थ समजावून सांगितलाय आणि अनेकांना त्यांच्या प्र हो बोला सर.
खात्री आहेच म्हणजे. आणि बघा, एक प्रकरण आता लोकांचं म्हणणं काय आहे की शिव शिवसेनेचं प्रकरण कसं, जरी ते नार्वेकरांचा निर्णय आहे, शिवसेनेचं प्रकरण होतं की त्यावेळेस सुनील प्रभूंनी व्हीप इश्यू केली की तुम्ही मिटिंगला या दोन हजार बावीस जून मध्ये.
हम्म हम्म हो हम्म हम्म
हे काही आमदार एकनाथ शिंदेसह गुवाहाटी आणि सुरतला वगैरे गेले होते, तर ते आले नाही, तर त्यांना नरहरी झिरवळांनी सांगितलं त्यावेळेसचे तत्कालीन उपाध्यक्ष की तुम्ही दोन दिवसाच्या आत निर्णय द्या.
हम्म
त्याच्या विरुद्ध ते सुप्रीम कोर्टात आले वेकेशन बेंच समोर आणि वेकेशन बेंचनी सांगितलं की पंधरा दिवस तुम्हाला दिले जात आहेत तुमचं उत्तर द्यायला.
हो हम्म हो
पण उत्तर त्यांनी त्याच्यानंतर एक वर्ष दिलंच नाही. त्याच्यानंतर सत्ता पालट वगैरे झाली, मग परत त्याच्यात मेन मॅटरमध्ये निर्णय आला आणि सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना सांगितलं की तुम्ही हे प्रकरण रिझनेबल पिरियड ऑफ टाइम मध्ये घ्या.
हम्म
तरी नार्वेकरांनी सहा सात महिने त्यात गेले काही कारणास्तव आणि नंतर त्यामुळे वेळ तर लागत.
हम्म हो
ते प्रकरण कसं आहे की तुम्ही मीटिंगला आला नाही.
हम्म
राष्ट्रवादीचं प्रकरण हे नंतर घडलंय. त्याच्यात कसं होतं की हे नऊ आमदार अजितदादांसह हे मंत्री झाले, दुस म्हणजे परमिशन परवानगी न घेता पक्षाचा, असं शरदचंद्र पवारांचं म्हणणं आहे.
हो
अजितदादा म्हणतात की पक्षच मी आहे, मीच अध्यक्ष आहे, पण त्यांची केस आहे शरद पवारांची की हे डायरेक्ट त्या भाजप बरोबर जाऊन, एकनाथ शिंदे बरोबर जाऊन हे मंत्री झाले, ते व्हिपचं उल्लंघन आहे. तर दोन्ही प्रकरणं व्हिपचं उल्लंघनाचेच आहे, पण कारणं वेगवेगळे आहेत.
हम्म हम्म
तर आता सरन्यायाधीश ह्याच्यावर मला वाटतं काही ना काहीतरी निर्णय देतील आणि त्यांना द्यावाच लागेल. कारण उद्या जर लोक म्हणायला लागले की पक्ष मीच पक्ष आहे दहाव्या अनुसूचीचा कचाट्यातून बाहेर पडायला, तर ह्यावर काही ना काहीतरी स्पष्टता कोर्टाने द्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कारण हे महाराष्ट्रच नाही, हे नंतर देशात दुसरीकडे पण वापरलं जाऊ शकतं.
हम्म नक्कीच, जसं तुम्ही म्हणताय की खूप मोठे परिणाम आगामी काळामध्ये होतील, अर्थात याचे संदर्भ पुढच्या काही प्रकरणांमध्ये दिले जातील, त्यामुळे हा निर्णय खूप महत्त्वाचा असणार आहे, ऐतिहासिक असणार आहे आणि सगळ्यांना खरं तर हीच प्रतीक्षा आहे की विधानसभा निवडणुकीआधी खरंच या संदर्भातला निकाल येऊ शकतो का? आणि सर, जसं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट संकेत दिले तसं तुम्ही देखील स्पष्ट आणि तितक्या सोप्या शब्दात हा सगळा विषय समजावलाय. सर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर आपण बघतोय की सुप्रीम कोर्टानं आता पुन्हा पुढची तारीख दिलेली आहे शिवसेना आणि त्यासोबतच राष्ट्रवादी आमदार अपात्रतेसंदर्भात. आता सगळ्यांना हाच प्रश्न पडलेला आहे की विधानसभेच्या निवडणुका पुढच्या दोन महिन्यामध्ये जाहीर होतील, आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर आमदार अपात्रतेसंदर्भातला निर्णय आला शिवसेना आणि राष्ट्रवादी, ajit pawar गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या संदर्भात, तर नेमकं काय होऊ शकतं? तर एका बाजूला जर अशा प्रकारचा निर्णय आला आणि sharad pawar गट आणि ठाकरेंना दिलासा मिळाला तर नेमकं काय होऊ शकतं? तर निवडणुकीच्या निकालात त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. एकतर हे आमदार अपात्रता अपात्र आहेत किंवा अजित पवारांनी घेतलेला निर्णय आणि शिंदेंनी घेतलेला निर्णय हा योग्य नव्हता, या गोष्टीवर कुठेतरी शिक्कामोर्तब होईल आणि हे आमदार जेव्हा त्यांना परत तिकीट मिळेल आणि ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील, मतदारांपर्यंत पोहोचतील, तेव्हा त्यांच्यावर एक निव एक निगेटिव्ह असा इम्पॅक्ट पडेल. एकूणच निवडणुकीमध्ये महायुतीवर त्याचा मोठा परिणाम होईल, अप्रत्यक्षपणे भाजपवर त्याचा तितकाच मोठा परिणाम होईल आणि या आमदारांना निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरताना, मतदारांसमोर जाताना खूप अडचण होऊ शकते. कुठल्या मुद्द्यावर ते निवडणुकीत पुन्हा मतं मागणार हा प्रश्न त्यांना पडू शकतो आणि त्याचा कुठेतरी एक उलटा परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला जर या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं ajit pawar गटाला आणि शिंदेंना मोठा दिलासा दिला तर ठाकरे आणि त्यासोबतच शरद पवारांची मोठी अडचण होऊ शकते. त्यांच्यासाठी हा मोठा धक्का असेल, कारण कुठेतरी शरद पवारांच्या विरोधात जाणारा हा निर्णय असेल, ठाकरेंच्या विरोधात जाणारा हा निर्णय असेल आणि तशा परिस्थितीमध्ये ajit pawar गट आणि शिंदेंचं मनोबल मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो, त्यांना या निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो. आधीच फ्री बीज सारख्या ज्या लोकप्रिय योजना आहेत, लाडकी बहीण सारख्या, त्या गोष्टींचा त्यांना फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मोठ्या त्वेषानं ते आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतायत. ajit pawar गटानं स्वतःचा मोठा ब्रँडिंग केलेला आहे, स्वतःचा कायापालट करण्याचे ते प्रयत्न करतायत. भाजपकडनं नेहमीप्रमाणेच खूप ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्रयत्न होतोय, मोर्चेबांधणी केली जाते. लोकसभेला ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका टाळण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे महायुती खूप सक्षमपणे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणारे, लोकसभेला झालेल्या चुकांची पुनरावृत्ती त्यांना करायची नाहीये आणि त्याच दृष्टीने त्यांनी जागा वाटपासह इतर चर्चा करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे महायुतीसाठी करो की मरोची स्थिती आहे. दुसऱ्या बाजूला ठाकरे आणि पवारांकडे गमावण्यासारखं काही नाहीये. त्यांना या निवडणुकीमध्ये ज्या काही गोष्टी मिळतील तर त्या त्यांच्यासाठी खूप उत्साह वाढवणाऱ्या आणि जरी आमच्या हातून पक्ष गेलं, पक्षाचं नाव गेलं, आमचे आमदार गेले तरी देखील आम्हीच कशी शिवसेना आहोत खरी आणि खरा राष्ट्रवादी पक्ष आमचाच आहे हे कुठेतरी सांगण्याचा, बिंबवण्याचा प्रयत्न sharad pawar आणि ठाकरे करतील. त्यामुळे या दोन्ही बाजूची धाकधूक नक्कीच वाढलेली आहे. जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये पुढची तारीख लागते तेव्हा तेव्हा या सगळ्याच आमदारांची, त्यांच्या पक्षप्रमुखांची, त्यांच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची धाकधूक वाढत असते आणि कोर्ट पुन्हा पुढची तारीख देतं. आणि जसं सिद्धार्थ शिंदे, ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की आता पुढची तारीख ही कदाचित सप्टेंबरमधली असू शकते किंवा फार तर फार ऑक्टोबरपर्यंत सुनावणी पूर्ण होऊन या सगळ्या संदर्भात निकाल येऊ शकतो. कारण सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या बेंचसमोर ही सुनावणी सुरू आहे आणि सरन्यायाधीश दहा नोव्हेंबरला निवृत्त होत आहेत. आणि अशी एक प्रथा आहे सुप्रीम कोर्टाची की जे ज्या बेंचसमोर ही सुनावणी सुरू असेल त्या सरन्यायाधीशांच्या निवृत्तीच्या आधी त्यांच्या बेंचसमोरच्या सुनावण्यांचा निकाल लागतो आणि तीच प्रथा पुढे ठेवत आता सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे रिटायर होण्याआधी या संदर्भातला निकाल देऊनच मग ते रिटायर होतील अशी दाट शक्यता आहे. आणि तसं झालं तर ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर एंडपर्यंत या संदर्भातला फायनल निकाल हा येऊ शकतो आणि त्यामुळे खूप महत्त्वाचा असणार आहे हा निकाल. हा निकाल ऐतिहासिक असणार आहे. जसं ॲडव्होकेट सांगत होते आपल्याला की पुढे त्याचे दाखले दिले जातील, ऐतिहासिक असा हा निर्णय असणार आहे. कारण जेव्हा जेव्हा अशा प्रकारे पक्ष फुटतील तेव्हा तेव्हा या प्रकरणाचा दाखला दिला जाईल. आणि आज सरन्यायाधीशांनी स्पष्ट संकेत दिले की सुप्रीम कोर्टातच या संदर्भातला निकाल येऊ शकतो, सुप्रीम कोर्टातच या संदर्भातली पुढची सुनावणी होणार आहे. दुसऱ्या बाजूला हायकोर्टामध्ये आता शिंदे गट आणि ajit pawar गट गेलेले आहे. शिंदे गटाकडनं भरत गोगावले यांनी हायकोर्टामध्ये याचिका केली आहे आणि ajit pawar गटाच्या वतीनं अनिल भाईदास पाटील हे हायकोर्टामध्ये गेलेले आहेत आणि या दोघांची हीच मागणी आहे की आता हायकोर्टामध्ये या प्रकरणाची सुनावणी केली जावी. अर्थात जसं ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा अशा प्रकारे अध्यक्षांच्या विरोधात तुम्ही जाता तेव्हा ते आधी हायकोर्टात जावं लागतं. मात्र ठाकरे आणि शर-, sharad pawar हे सुप्रीम कोर्टात गेलेत आणि त्यांची हीच मागणी आहे की सुप्रीम कोर्टाच्या बेंचसमोरच याची सुनावणी व्हावी. आणि आज अप्रत्यक्षपणे कुठेतरी संकेत दिल्याचं ॲडव्होकेट सांगत होते की सुप्रीम कोर्टातच पुढची सुनावणी होणार आहे. तसं झालं तर ती ठाकरे आणि त्यासोबतच शरद पवारांसाठी मोठी दिलासादायक बाब असणार आहे. जर पुढची तारीख सुप्रीम कोर्टात मिळाली आणि ही गोष्ट स्पष्ट झाली, यावर शिक्कामोर्तब झालं की पुढची या प्रकरणाची सुनावणी ही हायकोर्टात नाही तर सुप्रीम कोर्टातच होणार आहे, तर तो ठाकरे आणि पवारांसाठी पहिला दिलासा असेल आणि अर्थातच त्यापुढे त्याची सुनावणी होईल आणि या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे बघणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये कदाचित पुढची तारीख काय आहे, पुढची सुनावणी कधी होणार आहे ही गोष्ट स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतरच महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षातलं एक पुढचं पाऊल टाकलं जाईल, या लढ्यामधलं एक पुढचं पाऊल असेल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या आमदार अपात्रता प्रकरणी ऐतिहासिक अशी सुनावणी ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्या अपडेटसाठी नेमकी पुढची सुनावणी कधी होणार आहे या अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही या संदर्भातले सगळे अपडेट्स पाहू शकता. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.